Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. सत्यजित पाटील यांच्या प्रचारार्थ पाच मे रोजी भव्य टू व्हीलर रॅलीचे नियोजन. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सत्यजित आबा पाटील यांच्या प्रचारार्थ रविवार दिनांक पाच मे रोजी दुपारी ठीक एक वाजता महाविकास आघाडीच्या वतीने सत्यजित आबा पाटील सरुडकर यांच्या प्रचारार्थ भव्य two wheeler rally Congress committee येथून निघणार असून त्याचे नियोजन करण्यासंदर्भात काँग्रेस कमिटी येथे बैठक संपन्न झाली. या रॅलीस युवा सेनेचे नेते माजी मंत्री आदित्य ठाकरे उपस्थित राहण्याची शक्यता असल्याचे महाविकास आघाडीच्या वतीने सांगण्यात आले असून या मोटरसायकल रॅलीस इचलकरंजी व परिसरातील सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या बैठकीस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव शशांक बावचकर, प्रताप होगाडे, सागर चाळके, मदन कारंडे, राहुल खंजिरे, प्रकाश मोरबाळे, संजय कांबळे, सयाजी चव्हाण, अब्राहम आवळे, महेश बोहरा, सदा मलाबदे, उदयसिंग पाटील, नितीन कोकणे, विनय महाजन, सुहास जांभळे, राजू आलासे, प्रमोद खुडे, नागेश शेजाळे आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.